अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 26 फेब्रुवारीला आहे महाशिवरात्र. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे, त्यांची उपासना करायची आहे, त्यांची आराधना करायची आहे. भगवान शंकर हे भोले शंकर आहेत. त्यांच्या पिंडीवर आपण नुसतं तांबर पाणी जरी टाकलं तर ते आपल्यावर लवकर प्रसन्न होतात. तर तसंच आपल्याला त्यांची सगळ्यात जास्त आवडीची सेवा म्हणजे रुद्रसेवा करायची आहे. त्या दिवशी दिवसभरातून कधीही करू शकता, कारण ही सेवा इतकी प्रभावी आहे. आपल्या घरातले सगळे दुःख संकट आपले आहेत ते सगळे दूर होत असतात. आर्थिक परिस्थिती आपली मजबूत होते ह्या सेवेनं. आणि ही सेवा पण आपल्या घरात जर केली तर घरातली सगळी निगेटिव्हिटी आपल्या घरातून निघून जात असते, नकारात्मकता निघून जात असते. घरात एखादा आजारी व्यक्ती जर असेल तर त्याच्यावर सुद्धा ही सेवा सगळ्यात प्रभावी ठरते. त्याच्यानंतर घरात एखादा व्यसनी व्यक्ती असेल, धूम्रपान करण्याचे व्यसन असेल किंवा इतर कोणतं व्यसन असेल जे त्याच्या जीवाला हानिकारक आहे, घरातल्या इतरांना पण ते त्रासदायक आहे, असं व्यसन घालवण्यासाठी पण ही सेवा सगळ्यात प्रभावी आहे. त्याच्यानंतर घरात चिडचिड व्यक्ती करत असतील, सतत किरकिर होत असेल, तुमच्या घरामध्ये सतत काही ना काही संकटं येत असतील, घरात मुलाबाळांचे लग्न होत नाही आहे, मूलबाळ होत नाही आहे, त्याचबरोबर काही दोष असतील ते दोष तुमच्या पितृदोष असेल, म्हणजे सगळे दोष आपले ह्या सेवेनं जातात. ही एकच सेवा अशी आहे की ह्या सेवेनं आपल्या घरातले सगळे दोष निघून जातात. सगळ्यात प्रभावी ही सेवा आहे आणि तुम्हाला ही करायची आहे. तसंच आपण प्रत्येक सोमवारी ही सेवा करायला पाहिजे आणि ती सेवा करून जे काही तीर्थ तयार होतं ते तीर्थ घरातल्या सगळ्यांना द्यायचं आहे. बघा, आपण ही सेवा करणार आहोत भगवान शंकरांची आणि ही सेवा करते वेळेस आपल्याला काय करायचं आहे तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये महादेवाची पिंड सगळ्यांच्या देवघरामध्ये असते. महादेवांची पिंड घरामध्ये देवघरात असते. ती पिंडीला नाग नसू नये, नुसती पिंड असावी. घरात देवघरात नंदी पण ठेवू नये, कारण गुरु आणि शिष्यांची एकत्र सेवा होत नसते, त्याच्यामुळे नुसती पिंड देवघरामध्ये असावी. तर ही पिंड घ्यायची तुम्हाला, त्या पिंडीला व्यवस्थित पंचामृताने अभिषेक करायचा, ओम नमः शिवाय म्हणत अभिषेक करू शकता. त्याच्यानंतर पाण्याने स्वच्छ पिंड धुवून घ्यायची, एक ताम्हण घ्यायचं, मोठं प्लेट ताट वगैरे, आणि त्याच्यामध्ये ती पिंड ठेवायची. म्हणजे खाली एखादं बेलाचं पान ठेवा, एखादं फूल ठेवा किंवा अक्षदा ठेवा आणि त्याच्यावर ती पिंड ठेवा. त्याच्यानंतर गळती पात्र असेल तर गळती पात्र लावा, नसेल तर चमच्याने पळीनं पण पाणी तुम्ही टाकू शकता. तर खाली आपण स्वतः आसन घ्यायचं बसायला, कोरं वस्त्र घालायचं, साडी वगैरे घालून सेवा करायची. त्याच्यानंतर शेजारी दिवा लावायचा, धूप लावायचा आणि आपण सेवा घ्यायची. तर हे काही जेव्हा सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, ह्या सगळ्या सेवा तुम्हाला ह्या रुद्र करते वेळेस घ्यायच्या आहे, तरच तुमचा पूर्ण रुद्र होतो. जर अर्धवट सेवा घेतली तर रुद्र पूर्ण होत नाही, अर्धवट रुद्र होतो आणि मग त्या सेवेचं कुठे ना कुठे आपल्याला फळ पण कमी मिळतं. त्याच्यामुळे तुम्हाला ही सेवा काय करायचं, तर पूर्ण सेवा घ्यायच्या आहेत, एक ना एक पूर्ण सेवा, पूर्ण रुद्र म्हणजे केंद्रानुसार कसा रुद्र आपण घेतो, रुद्रसेवा घेतो, पूर्ण तशी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. तर <laughs> काय करायचं, <laughs> तर बघा, महाशिवरात्री दिवशी आपल्याला उपवास राहणार आहे, त्याच्यामुळे खाण्यापिण्याचं काही टेन्शन राहणार नाही, कारण आपण सेवा न खाता आपल्याला करायची असते, त्याच्यामुळं दिवसभरातून कधीही ही सेवा करू शकता. तर आपण सेवा करते वेळेस काय करायचं, सर्वप्रथम स्वामी स्तवन घ्यायचं, स्वामी स्तवन घ्यायचं, त्याच्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची घ्यायची आणि सेवेला सुरुवात करायची. तर सेवेला सुरुवात केल्यावर सर्वप्रथम गणपती अथर्व शिष्य घ्यायचं, कारण ती सेवा आपण घेतो तेव्हा गणपतीपासूनच सुरुवात करावी लागते, तरच त्या सेवेचं आपल्याला पूर्ण फळ मिळतं. त्याच्यामुळे गणपती अथर्व शिष्य तुम्हाला अगोदर घ्यायचं आहे. नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे, नसेल येत तुम्हाला तर यूट्यूबवर तुम्ही लावून देऊ शकता. तर पण काय होतं, आपण ऐकण्यात आणि आपण स्वतः म्हणण्यामध्ये खूप जास्त फरक असतो. आपण जर स्वतः म्हणून जर ही सेवा केली तर आपल्यातले सुद्धा काही दोष असतात ते सुद्धा निघून जात असतात. त्याच्यामुळे स्वतः म्हणून तुम्ही ही सेवा करा. थोडासा वेळ जातो, 1.5-2 तास लागतात हे सेवेला नवीन असताल तर पण ही सेवा खरंच खूप प्रभावी आहे, महादेवांची सगळ्यात आवडीची सेवा आहे आणि तर ही सेवा तुम्ही त्या दिवशी नक्की घ्या. तर काय करायचं आपल्याला, सर्वप्रथम गणपती अथर्वशीर्ष घ्यायचं, शिवकवच स्तोत्र गळती पात्र लावून द्यायचं किंवा चमच्याने पण पाणी टाकू शकता तुम्ही. गळती पात्र लावल्यावर त्याच्या सेवा करते वेळेस त्याच्याकडे लक्ष ठेवायचं, तांब्यात पाणी आहे की नाही, नाहीतर संपलं की परत टाकत राहायचं, कारण पाणी थोडंसं शेजारी एक्स्ट्रा घेऊन ठेवायचं, जेणेकरून आपल्याला सेवा करते वेळेस उठायचं काम नाही पडलं पाहिजे. सेवा करते वेळेस कोणाला बोलायचं पण नाही आहे, मोबाईल वगैरे बघायचा पण नाही आहे, फक्त सेवा करते वेळेस सेवाच करायची मनोभावे. आपण जर सेवा करते वेळेस कोणाला बोललो उठलो तर काय होतं की त्या सेवा करते वेळेस त्या सेवेमध्ये खंड पडतो आणि मग त्या सेवेमध्ये पण आपण जे बोलतो ते पण ॲड होत असतं. त्याच्यामुळे सेवा कधी खंड न पडता आपण केली पाहिजे. त्याच्यामुळे ही सेवा करते वेळेस उठायचं नाही, बोलायचं नाही आहे. काही जर लागत असेल तुम्हाला सामग्री पूजा करते वेळेस ते सगळी सोबत घेऊन ठेवायची अगोदरच, त्याच्यामुळे पाणी पण एक्स्ट्रा घेऊन ठेवा, जेणेकरून नंतर तुम्हाला उठायचं काम नाही पडलं पाहिजे. तर पाणी त्याच्यात लक्ष राहू द्यायचं, पाणी संपल्यावर परत पाणी टाकत राहायचं. ते अथर्व शिष्य झालं की शिवकवच स्तोत्र ही सेवा घ्यायची आणि पूर्ण सेवा संस्कृतमधूनच घ्या, जे कारण देवांची भाषा ही संस्कृत आहे आणि आपण संस्कृतमधून जर सेवा घेतली तर ती सेवा काय होतं की लवकर फळास येत असते, फळ लवकर त्या सेवेचं फळ मिळत असतं. जर नाही जमलं तर, कारण काय होतं आपण नेहमी सेवा करतो जेव्हा आपल्याला त्याचे उच्चार आपल्याला पटकन येतात, पण नवीन सेवेकऱ्यांना काही काय होतं की नवीन सेवा करतात मग त्यांना उच्चार पटकन येत नाही, शब्द पटकन फुटत नाही आणि मग अडकतात ते आणि मग त्याचा काही ना काही गलत उच्चार आपल्याकडून होतो. जर नाही जमलं तर तुम्ही मराठीमधून म्हणजे प्राकृतमधून पण घेऊ शकता. शिवकवच झालं की शिवमहिमा स्तोत्र घ्यायचं, म्हणजे गणपती अथर्वशीर्ष, शिवकवच स्तोत्र, शिवमहिमा स्तोत्र, नंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, ह्या सेवा तुम्हाला पूर्ण घ्यायच्या. नंतर रामरक्षा. बघा, रामरक्षा आपण जेव्हा घेतो, रुद्र सेवा करते वेळेस आपण जेव्हा रामरक्षा स्तोत्र घेतो त्यावेळेस ते 10व्या ओळीपर्यंतच घ्यायचं असतं. तर रामरक्षा आपण घेतो तेव्हा पूर्ण रामरक्षा नाही वाचायची. जेव्हा रुद्रसेवामध्ये आपण रामरक्षा वाचतो फक्त 10व्या ओळीपर्यंत रामरक्षा घ्यायची. तर काल रामरक्षा झाले की कालभैरव अष्टक म्हणायचं एक वेळेस, म्हणजे पूर्ण सेवा एक एक वेळेस घ्यायच्या. नंतर रुद्र संस्कृत. आता बघा, प्राकृतमधून पण आहे आणि संस्कृतमधून सुद्धा रुद्र आहे. जर तुम्हाला संस्कृत कठीण जात असेल वाचायला तर प्राकृतमधून घ्या. रुद्र घेते वेळेस त्याच्यामध्ये चमक आणि नमक हे दोन्ही पण तुम्हाला वाचायचे आहे. चमकमध्ये काय राहतं की आपण भगवंताला सगळं मागत असतो, मला की आपल्याला सगळं पाहिजे आहे आणि आपण त्यांना सगळं मागत असतो, त्याच्यामुळे चमक नमक हे दोन्ही भाग तुम्हाला घ्यायचे आहे. त्याच्यानंतर मंत्र. आता हे सगळे मंत्र तुम्हाला बघा 11-11 वेळेस घ्यायचे आहे. जमलंच तर एक एक माळी पण तुम्ही घेऊ शकता तुम्हाला जर वेळ असेल तर. तर अमृत संजीवनी मंत्र 11 वेळेस घ्यायचा आहे. त्याच्यानंतर संजीवनी मंत्र 11 वेळेस घ्यायचा आहे. त्याच्यानंतर महामृत्युंजय मंत्र मात्र तुम्ही एक माळ पूर्णबंदी एक माळ घ्या महामृत्युंजय मंत्र. श्रीसूक्त रुद्र सेवेमध्ये आपण श्रीसूक्तसुद्धा घेतो, त्याच्यामुळे श्रीसूक्तसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शिवनामावली. शिवनामावली आपण जेव्हा घेतो त्यावेळेस काय करायचं, आता ह्या सगळ्या सेवा घेणं झाल्या की शिवर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो ही प्रार्थना घ्यायची आहे. त्याच्यानंतर गळतीपात्र साईडला ठेवायचं, पिंड उचलून घ्यायची, स्वच्छ पुसून घ्यायची. त्याच्यानंतर परत एखाद्या प्लेटमध्ये ती पिंड ठेवायची, खाली फूल वगैरे ठेवून त्याच्यावर नंतर पंचोपचार पिंडीचा पूजा करायची, म्हणजे भस्म वगैरे लावायचा, अष्टगंध चंदन वगैरे लावायचं, फूल अक्षदा सगळं ते पिंडीला अर्पण करायचं. त्याच्यानंतर शिवनामावली घ्यायची. शिवनामावली म्हणजे भगवान शंकरांची 108 नावं घेऊन बेलपत्र असेल तर बेलपत्र वाहा, त्याच्यानंतर नसेल तर तांदूळ पण वाहू शकता किंवा फुलं पण वाहू शकता. अशी शिवनामावली तुम्हाला सगळ्यात शेवटला घ्यायची. त्याच्यानंतर भगवान शंकरांची महाआरती करायची आणि जे तीर्थ आहे हे तीर्थ बघा, त्याच्यामध्ये आपण भगवान शंकरांची सेवा केलेली आहे, माता लक्ष्मीची सेवा केलेली आहे म्हणजे श्रीसूक्त वाचलेलं आहे, कालभैरवांची सेवा केलेली आहे. त्याच्यानंतर आपण रामरक्षा स्तोत्र पण वाचलेलं आहे, मृत्युंजय मंत्र पण घेतलेला आहे. महामृत्युंजय मंत्र म्हणजे एखादा व्यक्ती जर मरणाच्या दारात गेलेला असेल आणि आपण त्याच्या नाडीवर जर हा मंत्र म्हटला तर तो वापस येतो, इतका प्रभावी हा मंत्र आहे. त्याच्यामुळं घरात आजारी व्यक्ती असेल तर हे तीर्थ तुम्ही त्या आजारी व्यक्तीला द्या, तो त्याचा आजार बरा होईल. त्याच्यानंतर घरामध्ये आपल्या आर्थिक परिस्थिती बिकट असेल तर त्याच्यासाठी पण ही आपण श्रीसूक्त त्याच्यावर घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कालभैरव अष्टक, जर तुम्हाला कोणी त्रास देत असेल, तुम्हाला कोणी म्हणजे विनाकारण तुम्हाला त्याच्यापासून त्रास होत असेल तर कालभैरव अष्टक, कारण हे सत्यांचे देव आहेत, त्यांना खोटं बोललेलं चालत नाही, त्याच्यामुळं आपण त्याच्यात कालभैरवाष्टकची पण सेवा घेतलेली आहे, भगवान शंकरांची सेवा घेतलेली आहे. त्याच्यामध्ये भगवान शंकरांना आपण सगळं काही मागितलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या सेवा सगळ्या सेवा आहेत ना, सगळ्या सेवा तुम्हाला रुद्रामध्ये घ्यायच्या आहेत. अर्धवट रुद्र करायचा नाही. बरेच जण काय करतात, नुसतं चमक नमक म्हणून अभिषेक करतात आणि पूर्ण रुद्र झाला असं नाही आहे. पूर्ण ह्या सेवा जर घेतल्यात आपले खरंच खूप प्रभावी आहेत आणि आपले खरंच म्हणजे सगळेच दुःख संकट दरिद्री ती सगळी आपली दूर होत असते आणि भगवान शंकरांची अखंड कृपा आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्यावर आपली परिस्थिती खूप जास्त सुधारते. त्याच्यामुळे हे तीर्थ जे तुम्ही अभिषेक केलेला आहे ते पूर्ण घरामध्ये टॉयलेट बाथरूम सोडून सगळ्या घरामध्ये ते शिंपडायचं. त्याच्यानंतर आजारी व्यक्ती असेल तर आजारी व्यक्तींना द्या, घरात चिडचिड व्यक्ती करत असेल तर त्या व्यक्तींना द्या. त्याच्यानंतर बाहेरची काही बाधा असेल एखाद्या घरातल्या व्यक्तीला, त्या व्यक्तीला देऊ शकता. त्याच्यानंतर घरातल्या तुम्ही तुमच्या वास्तूमध्ये काही दोष जर असेल तर त्या पूर्ण वास्तूमध्ये ते शिंपडायचं आहे. सगळ्या वास्तूमध्ये म्हणजे कानाकोपऱ्यात ते तीर्थ गेलं पाहिजे असं तुम्हाला ते शिंपडायचं आहे. तर हे सगळं तीर्थ घरातल्या व्यक्तीनं प्यायचं आहे, टाकून वगैरे द्यायचं नाही आहे अजिबात, कारण आपण त्याच्यावर सेवा खूप जास्त सेवा केलेली आहे आणि ते तीर्थाच्या रूपामध्ये आपण त्याच्यामध्ये एक दिव्य शक्ती आलेली असते आणि ती भगवंताचा आशीर्वाद असतो तो, आणि तो आपण जर आपल्या पोटामध्ये गेला तर आपल्या अंगातले जे काही विकार असतात ते सुद्धा दूर होत असतात, आपल्या जे काही दोष असतात ते पण दूर होत असतात, वास्तूतले दोष पण त्या तीर्थाने दूर होत असतात. इतकं प्रभावी ते तीर्थ असतं, त्याच्यामध्ये टाकून वगैरे देऊ नका, सगळं घरामध्ये ते संपून टाकायचं पिऊन वगैरे. तर अशी रुद्रसेवा तुम्हाला करायची आहे भगवान शंकरांची, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.